सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील आस्थापनेसाठी जी व्हिडिओ सिरीज चालू केली होती त्या व्हिडिओ सिरीजमधील हा नवीन व्हिडिओ. 10 मार्च नंतर एक GR आला होता. 10 मार्चच्या GR नुसार आपल्या एम्प्लॉयर किंवा आस्थापना किंवा कार्यालय यांना डॉक्युमेंट जोडणं आवश्यक सांगितले होते. त्यानुसार गव्हर्नमेंट आस्थापनेला दोन डॉक्युमेंट जोडणे हे आवश्यक सांगितले होते. त्यानंतर प्रायव्हेट आस्थापनांना लिस्ट ऑफ डॉक्युमेंट जेवढे पण दिले आहे आणि तेवढेही वेबसाईटवर अपलोड करणे हे आवश्यक सांगितले होते. त्याचनुसार आज आपण आपल्या या वेबसाईटवर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या वेबसाईटवर काही अपडेट आले आहे, काही ऑप्शन चेंज झालेले आहे आणि 10 मार्चच्या GR नुसार त्या अपडेटची पूर्तता आपल्याला करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. चला तर मग आपण पाहूया एम्प्लॉयर प्रोफाईल आस्थापनेसाठी आणि ऑफिससाठी. ही प्रोफाईल जी बनवलेली आहे ही एम्प्लॉयरसाठी बनवलेली आहे. डावीकडील दुसऱ्या ऑप्शनला क्लिक केल्यावर आपल्याला एम्प्लॉयर प्रोफाईल असे दिसते. एम्प्लॉयर प्रोफाईलमध्ये सर्वस्व माहिती आस्थापना, ऑफिस, कार्यालयाची आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं एक पेज ओपन झालेलं दिसेल. या पेजमध्ये या आधी पण आपण काही माहिती टाकली होती, पण काही ऑप्शन चेंज झाले आहे आणि वेबसाईटवर काही अपडेट्स आले आहे. त्यामुळे आपल्याला नवीन माहिती पुन्हा भरायची आहे. आपल्या आस्थापनेची जुनीच माहिती पुन्हा भरायची आहे आणि काही ऑप्शनमध्ये आपल्याला अपडेट करायची आहे. तर सर्वात पहिले इथे बेसिक डिटेल्स म्हणून एक टॅब आहे, त्यानंतर लोकेशन आणि कॉन्टॅक्ट, त्यानंतर लिगल अँड डॉक्युमेंट आणि नंतर चौथा टॅब आहे डिक्लेरेशनचा. सर्वात पहिले आपण बेसिक डिटेल्स या टॅबला क्लिक करणार आहोत. या टॅबमध्ये आपल्याला असं एक पेज ओपन होताना दिसेल. सर्वात वरती "Your profile is not approved" असं एक तुम्हाला मेसेज दिसेल लाल कलरमध्ये. तर हा मेसेज जोपर्यंत तुम्ही याचे डिक्लेरेशन पर्यंत पूर्ण हा पार्ट पूर्ण करत नाही, ही प्रोसेस पूर्ण करत नाही एम्प्लॉयर प्रोफाईलची, तोपर्यंत तुमचं "Your profile is not approved" हा मेसेज जाणार नाही. त्यानंतर डिक्लेरेशन केल्यानंतरही तुम्हाला ती पूर्ण भरल्यावर तुमचं प्रोफाईल हे जिल्हा कौशल्य विकास ऑफिसला येऊन तिथे अप्रुव्हलसाठी येणार आणि तिथून अप्रुव्हल मिळाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट सर्व तपासणी केल्यानंतर तुम्हाला अप्रुव्हल देण्यात येईल. ओके, तर बेसिक डिटेल्समध्ये लिहून आहे ऑर्गनायझेशन टाईप, यामध्ये गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सिलेक्ट करायचं आहे. प्रायव्हेट आस्थापनांनी प्रायव्हेट सिलेक्ट करा, गव्हर्नमेंट आस्थापनांनी गव्हर्नमेंट. ओके, त्यानंतर डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. जसं तुम्हाला एक्झाम्पल देतोय एक की पोलीस डिपार्टमेंट हे होम डिपार्टमेंट अंतर्गत येतात, त्याप्रमाणे तिथे तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. इथे जर एम्प्लॉयर प्रोफाईलमध्ये जर पोलीस डिपार्टमेंटचं नाव जर लिहिलं तुम्ही ऑर्गनायझेशन नेममध्ये, तर तुम्हाला डिपार्टमेंट होम डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. इथे हे जे ऑफिस आहे हे हेल्थ सर्व्हिस मधलं आहे, त्यामुळे इथे डिपार्टमेंट चूज करताना इथे Public and Health and Family Welfare Department हे सिलेक्ट केलेलं आहे. त्याचप्रमाणे जर तुमचं ॲग्रिकल्चर जर तुमचं ऑफिस असेल, आस्थापना असेल, तर तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करताना डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर असं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
ओके, जर तुमचं डिपार्टमेंट RTOचं असेल, ओके, तर आस्थापना तुमचं RTOची असेल किंवा MSEBची असेल तर इथे इलेक्ट्रिक बोर्डचं डिपार्टमेंट असं सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं डिपार्टमेंट जर ॲनिमल हजबंडरीचं असेल, सब AC ऑफिस असेल किंवा जिल्हा लेवलचं ऑफिस असेल, तालुका लेवलचं ऑफिस असेल, तर तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करताना इथे ॲनिमल हजबंडरी वगैरे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर प्रायव्हेट आस्थापनांनी जर संस्थेनी जर इथे सिलेक्ट करायचं राहिलं तर इथे प्रायव्हेट सिलेक्ट करायचं आहे. ओके, प्रायव्हेटमध्ये जाऊन तुम्हाला इथे तुमचं इंडस्ट्री सर्व्हिस आहे की अदर आहे की स्टार्टअप आहे हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानुसार तुम्हाला इंडस्ट्रियल सेक्टर सिलेक्ट करायचं आहे. इथे जर सर्व्हिसमध्ये बँकिंग येते तर इथे त्यांनी इंडस्ट्रियल टाईपमध्ये सर्व्हिस चूज केलं तर इथे तुम्हाला बँकिंग असं सिलेक्ट करायचं आहे. ओके, जर इथे एखादी संस्था, कॉलेज वगैरे असेल, महाविद्यालय असेल तर त्यांनी इंडस्ट्री सेक्टरमध्ये एज्युकेशन सिलेक्ट करायचं आहे आणि इंडस्ट्री टाईपमध्ये सर्व्हिस सिलेक्ट करायचं आहे. ओके, हे झालं प्रायव्हेटसाठी. ओके, आणि गव्हर्नमेंटसाठी दोन्ही आस्थापनेसाठी मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर तुम्हाला ऑर्गनायझेशन नेम, वेबसाईट, तुमच्या आस्थापनेची जर वेबसाईट असेल तर वेबसाईटचं इथे वेबसाईट नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या कार्यालय प्रमुखाचा इथे नंबर लिहायचा आहे. त्यानंतर तुमच्या ऑफिसचा जो ईमेल ID आहे तो इथे तुम्हाला लिहायचा आहे. ओके, आणि त्यानंतर ऑर्गनायझेशन स्ट्रेंथ अँड एलिजिबिलिटी असं इथे एक कॉलम दिलेला आहे. त्यात गव्हर्नमेंट जर असेल किंवा सेमी गव्हर्नमेंट असेल किंवा कॉर्पोरेशन लोकल बॉडीज असेल तर त्यांना 5% प्रमाणे सँक्शन पदाच्या, गव्हर्नमेंटच्या सँक्शन पदाच्या तुम्हाला इथे सँक्शन पोस्ट म्हणजे CMYKPY चे पोस्ट मिळणार आहे. ओके, हा, तर त्यानंतर इथे सर्व्हिस सेक्टर एंटरप्राइजेस किंवा एस्टॅब्लिशमेंट असेल, शाळेची आस्थापना किंवा शाळा महाविद्यालय यांचं एस्टॅब्लिशमेंट असतं, ते पण सर्व्हिस सेक्टरमध्ये येतात. त्यांना 20% त्यांच्या कार्यरत मनुष्यबळाच्या, त्यांच्या ऑफिसच्या कार्यरत मनुष्यबळाच्या त्याप्रमाणे इथे सँक्शन पद लिहून येतात. ओके, CMYKPY प्रशिक्षणार्थीचे सँक्शन पद लिहून येतात. त्यानंतर एंटरप्राइज एस्टॅब्लिशमेंट जर असेल किंवा MSME department असेल किंवा प्रोडक्शन असेल, तिथे 10% प्रमाणे कार्यरत मनुष्यबळाच्या तिथे CMYKPY sanction post मिळतात. ओके, त्यामुळे इथे total working of man power आहे. इथे वरती आपण गव्हर्नमेंट सिलेक्ट केला आहे म्हणून इथे टोटल वर्किंग मॅन पॉवर लिहिलेला आहे. टोटल सँक्शन पद जी आहे, टोटल वर्किंग जी गव्हर्नमेंटची आहे त्याचा आकडा हा रिक्त पद प्लस कार्यरत मनुष्यबळ असं दोन्ही मिळून याची संख्या तयार होते. त्यानुसार इथे ऑटोमॅटिकली इथे किती कार्य प्रशिक्षणार्थी तुम्हाला घ्यायचं आहे हे तुम्हाला इथे दिसेल. ओके, त्यानंतर इथे आणि जर इथे वरती आपण प्रायव्हेट सिलेक्ट जर केलं तर जर सिलेक्ट केलं प्रायव्हेट आस्थापनासाठी इथे ऑर्गनायझेशन स्ट्रेंथ अँड एलिजिबिलिटी याच्यात आहे ना मेल फिमेल आणि टोटल सँक्शन पद टाकायचे. ओके, त्यानंतर टोटल पद येईल, त्यानंतर सँक्शन पद येईल CMYKPY चे. ओके, त्यानंतर कंटिन्यू या बटनला आपल्याला किंवा नेक्स्ट बटन याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याकडे दोन्ही आस्थापना आहे, गव्हर्नमेंट आहे आणि प्रायव्हेट आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे दोन्ही याचे उदाहरण देतोय. ओके, आता मी दोन्ही प्रकारचे तुम्हाला सांगितलं. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला दुसरा टॅब ओपन होईल, लोकेशन आणि कॉन्टॅक्ट. यामध्ये ऑर्गनायझेशनचा आपल्याला ऍड्रेस टाकायचा आहे. इथे ऍड्रेस टाकलाय, त्यानंतर डिव्हिजन सिलेक्ट केलं, त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलं, त्यानंतर तालुका सिलेक्ट केलं आणि पिनकोड सिलेक्ट केलं. त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन हा असा एक माहिती विचारलेली आहे. यामध्ये आपण इथे कार्यालय प्रमुखाचं नाव लिहू शकतो, त्यांचे डेझिग्नेशन लिहू शकतो, त्यांचा मोबाईल नंबर लिहू शकतो आणि योजना हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांचा नंबर इथे ऑफिस कॉन्टॅक्ट नंबरमध्ये लिहायचा आहे. ओके, किंवा इथे आपल्याला कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन मध्ये योजना हाताळणाऱ्या कर्मचाऱ्याचे सर्व डिटेल्स लिहायचे आहे. दोनपैकी एक कोणतरी लिहू शकतो आपण. ओके, ते पूर्ण भरल्यानंतर आपल्याला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर इथे लीगल अँड डॉक्युमेंट मध्ये आपण आलो. इथे रजिस्टर्ड व्हॅलिडेशन म्हटलेलं आहे. आपल्याला दोन प्रकारचे डॉक्युमेंट इथे आपल्याला GR ने सांगितल्याप्रमाणे आपल्याला द्यायचे, एक टॅक्सेशन डॉक्युमेंट आणि एक रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट. ओके, सर्वात पहिले मी गव्हर्नमेंट आस्थापनेसाठी सांगतोय. ते इथे सर्टिफिकेट इनकॉर्पोरेशन आपल्याला इथे त्यांचा नंबर लिहायचा आहे, त्यानंतर इथे त्यांचं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. ओके, त्यानंतर टॅक्सेशन व्हॅलिडेशन मध्ये गव्हर्नमेंट आस्थापनांनी पॅन कार्डचा नंबर लिहिणे किंवा टॅनचा नंबर लिहिणे आणि त्यांचे डॉक्युमेंट अपलोड करणे. टॅन बहुतेक गव्हर्नमेंट आस्थापनामध्ये टॅन डॉक्युमेंट हा असतोच, किंवा ते जर नसेल तर टॅन डॉक्युमेंट असलेलं BDS copy जी असते ती पण तुम्ही अपलोड केलेली इथे चालते. फक्त दोन्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर म्हणजे अपलोड करायच्या आधी सर्टिफिकेट इनकॉर्पोरेशन आणि टॅन किंवा BDS किंवा पॅन कार्ड, ओके, हे अपलोड करताना त्याआधी आपल्या आस्थापनेमधून सही शिक्का घेऊन प्रमाणित करून तिथे अपलोड करायचं आहे. ओके, आता मी प्रायव्हेट आस्थापनेसाठी सांगतोय. प्रायव्हेट आस्थापने एखादं हॉस्पिटल असेल तर त्यांनी रजिस्ट्रेशन व्हॅलिडेशन मध्ये इनकॉर्पोरेशन टाकायचं आहे. तुमच्याकडे जर उद्यम आधार असेल तर ते टाकायचं आहे. DPIIT जर असेल, हे स्टार्टअपसाठी आहे, उद्यम आधार असतो प्रायव्हेट आस्थापनामध्ये प्रत्येकाकडे. त्यानंतर इनकॉर्पोरेशन तर असतंच. आणि त्यामध्ये टॅक्सेशन व्हॅलिडेशन मध्ये इथे पॅन कार्ड टाकायचा, GST तुम्हाला तुमच्याकडे असेल तर इथे पॅन कार्डचा number, GST number, PAN card असेल तर पॅन कार्डचा नंबर, ESIC certificate किंवा EPF certificate आणि EPF certificate सोबत एक एम्प्लॉयर, त्यांच्याकडे असणारे एम्प्लॉयरची लिस्ट पण सुद्धा निघत असते, ती लिस्ट सुद्धा तेवढे डॉक्युमेंट EPF certificate मध्ये तुम्हाला जोडायचे आहे. आणि इथे सगळ्यांचे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला चूज फाईल मध्ये जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करताना जसं एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, इथे नाव लिहायचं आहे आणि चूज फाईल केलं आणि ती चूज फाईल आपल्या डेस्कटॉप किंवा कम्प्युटरमध्ये ठेवून असते, तर ती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. मी तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करून दाखवतो सध्या. इथे आता मी तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करून दाखवतो टॅक्सेशन व्हॅलिडेशन मध्ये. ओके, इथे मी कोणताही नंबर लिहितोय 1 2 3 4 5 6 7 8. तुमच्याकडे जो बरोबर नंबर आहे त्यांचा तो नंबर इथे टाकायचा. NG पासून चालू होतो. त्यानंतर इथे चूज फाईल मध्ये गेलो मी. चूज फाईलला क्लिक केल्यावर इथे माझ्या लॅपटॉप किंवा PC मध्ये जिथे माझी फाईल ठेवलेली आहे ते मी सिलेक्ट करतोय. त्याला सिलेक्ट केल्यावर इथे खाली येऊन मी ओपनला या टॅबला क्लिक करतोय. ते केल्यानंतर इथे ते डॉक्युमेंट दिसतं, त्याचं नाव दिसतं. जर मी रिनेम केलं असतं तर मला इथे टॅन डॉक्युमेंट म्हणून लिहिलेलं आलं असतं. आणि त्याला बाजूला अपलोड हा म्हणून टॅब आहे किंवा तिथे एक ऑप्शन दिलेला आहे, त्याला क्लिक केल्यावर इथे डॉक्युमेंट असं गोल घुमून वेटिंग येतं. त्यानंतर सक्सेस डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली असं लिहून येतं आणि ओकेला क्लिक करायचं. ओकेला क्लिक केल्यानंतर इथे व्ह्यू अपलोड डॉक्युमेंट आहे, आपलं कोणतं डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे आपल्याला इथे क्लिक केल्याबरोबर दिसेल. ओके, त्याचप्रमाणे मी सर्टिफिकेट इनकॉर्पोरेशनला असं नाव दिलं कोणतंही 1 2 3 5 6 7 8 आणि इथे चूज डॉक्युमेंट मध्ये गेलो आणि त्याचप्रमाणे आपण डॉक्युमेंट अपलोड केले. हे मी आता गव्हर्नमेंट आस्थापनेचे होते, त्यामुळे मी इथे दोन डॉक्युमेंट अपलोड केले. प्रायव्हेट आस्थापनेसाठी मी सांगितलेल्यानुसार आपल्याकडे अवेलेबल असलेले सर्व डॉक्युमेंटची लिस्टनुसार या लिस्टमध्ये जेवढे डॉक्युमेंट दाखवलेले आहे ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करावे, ही माझी नम्र विनंती. आणि त्याशिवाय पूर्ण डॉक्युमेंट प्रायव्हेटवाल्यांनी अपलोड केल्याशिवाय समोर नेक्स्ट पण सुद्धा जात नाही. त्यामुळे तुम्हाला DPIIT सोडून वरच्या याच्यात इन्कॉर्पोरेशन उद्यम भरा आणि स्टार्टअप असेल तर त्यांनी DPIIT आणि इन्कॉर्पोरेशन करा. त्यानंतर पॅन, GST, tan, त्यानंतर ESIC ऑफिस किंवा EPF certificate हे सर्व करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करा, अपलोड करा आणि नेक्स्ट या टॅबला सिलेक्ट केल्यानंतर, दाबल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली असं लिहून येते आणि असा एक नोटिफिकेशन बॉक्स तयार होतो आणि तिथे सक्सेस असे लिहून येते. त्याला ओकेला आपल्याला क्लिक करायचंय. ओकेला क्लिक केल्यानंतर इथे व्हेरिफिकेशन लॉग इथे झालेलं आहे. ओके, इथे दाखवलेलं आहे की व्हेरिफिकेशन लॉग मध्ये तुमच्या जिल्हा कौशल्य विकास ऑफिसला ते तिथे तुमचे डॉक्युमेंट अप्रुव्हलसाठी गेलेले आहे आणि तुमची एम्प्लॉयर प्रोफाईल तिकडे अप्रुव्हलसाठी गेलेली आहे. त्याला जोपर्यंत अप्रुव्हल भेटत नाही म्हणून इथे ऍक्शन पर्यंत अप्रूव्ह म्हणून लिहून आलेलं आहे आणि रिझन मध्ये जर इथे काही ना काही लिहून येईल समोर. ओके, अप्रूव्ह केल्यानंतर जिल्हा कौशल्य विकास ऑफिस मधून जर अप्रूव्ह करण्यात आलं तर इथे अप्रूव्ह म्हणून लिहून येणार. ओके, त्यानंतर इथे डॉक्युमेंट डिक्लेरेशन म्हणून आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर तुमचं एक डॉक्युमेंट इथे जनरेट होतं. ते जनरेट झालेल्या डॉक्युमेंटमध्ये तुमच्या आस्थापनेचे स्वयं घोषणापत्र इथे लिहून येते. वरती डाउनलोड आणि प्रिंटचा ऑप्शन आहे. इथे सर्वस्व माहिती दिलेली आहे, ती रुजू करून घेतलेली आहे, प्रशिक्षणार्थींची माहिती तुम्ही तपासलेली आहे आणि त्यानंतर भविष्यात सदर माहिती चुकीची आढळल्यास याबाबत होणाऱ्या कारवाई सर्व जबाबदारी जबाबदार असू व आम्हाला त्याची जाणीव आहे. या आस्थापने मात्र मार्फत घेतलेले असलेले उमेदवार अपात्र ठरल्यास त्यांचे विद्यावेतन शासनामार्फत अदा करण्याबाबत आलेले विद्यावेतन वसूल करून शासन जमा करावी याची जबाबदारी आस्थापनेची राहील. ओके, तर असं एक स्वयंघोषणापत्र तिथे तुम्हाला सही शिक्का आपल्या आस्थापनेच्या कार्यालय प्रमुखाचा घेऊन तुम्हाला तिथे अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. कुठे डॉक्युमेंट अपलोड करायचे हे मी तुम्हाला दाखवतो. इथे चूज फाईल वगैरे दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ते आलेलं डॉक्युमेंट डाउनलोड करा, त्यानंतर त्यावर सही शिक्का प्रिंट काढा, त्यावर सही शिक्का घ्या आणि नियम त्यानंतर ते डॉक्युमेंट इथे चूज फाईल मधून चूज करून तुमच्या याच्यातून अपलोड करा. त्यानंतर स्टेज 3 ॲग्री टर्म यासाठी सबमिट या बटनचा आहे आणि ही शेवटची स्टेप आहे डिक्लेरेशनची. ओके, यात काही तुमचं जर चुकली माहिती जर चुकली असेल तर तुम्ही प्रिव्हियस या टॅबला बॅक जाऊन सुद्धा तुम्ही एक प्रोसेस करू शकता, तिथून ती माहिती काढू शकता आणि पुन्हा माहिती भरू शकता. ओके,
हा, शेवट री सबमिटचं बटन दाबल्यानंतर तुमचं पूर्ण प्रोफाईल पूर्ण भरल्या जाईल. तुम्हाला एक सांगायचं विसरलो की डाउनलोड डिक्लेरेशन या टॅबला क्लिक केल्यानंतर जी स्वयंघोषणापत्र येतं आस्थापनेचं, त्या आस्थापनेच्या स्वयंघोषणापत्राला आपल्याला लेटर हेडवर बनवायचं आहे. त्यानंतर तिथे जावक नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तिथे दिनांक टाकायची आहे, खाली आपल्या आस्थापना प्रमुखांचं तिथे सही शिक्का घेऊन प्रमाणित करायचं आहे आणि ते तिथे या सांगितल्यानुसार तिथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर सबमिट बटनला क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण एम्प्लॉयर प्रोफाईल भरली म्हणून एक डायलॉग बॉक्स येईल, नोटिफिकेशन बॉक्स येईल, त्याला ओके करा. त्यानंतर सुद्धा एक एम्प्लॉयर अप्लिकेशन म्हणून एक डाउनलोडचं ऑप्शन येईल, त्याला क्लिक केल्यावर तुम्ही तुमचं हे पूर्ण भरलेली एम्प्लॉयर प्रोफाईलची माहितीची एक रिसिप्ट किंवा कार्ड सारखं पूर्ण जनरेट होईल आणि एकत्र येईल पूर्ण, आणि त्याला प्रिंटआउट काढून ठेवा. आणि जेव्हा तुम्ही जिल्हा कौशल्य विकास ऑफिसला रिजॉइनिंगचे डॉक्युमेंट आणून द्याल तेव्हा ते जोडायचं आहे. आणि परिशिष्ट अ हे रुजू आदेश आहे आणि परिशिष्ट क हे प्रशिक्षणार्थींचं स्वयंघोषणापत्र आहे. परिशिष्ट अ ला सुद्धा तुम्हाला लेटर हेडवर बनवून त्यावर जावक नंबर घ्यायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही मुलांना जॉईनिंग द्याल त्या दिवशी पासून तिथे ऑफलाईन जॉईनिंग दिली असेल, ऑनलाईन जॉईनिंग दिली असेल, त्या दिवशीचा जावक नंबर आणि तिथे डेट टाकायची आहे आपल्याला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.